बीडमधील मस्साजोग येथे जी सरपंचाची हत्या करण्यात आली त्या गुन्हेगारांना मार-, मारेकऱ्यांना शिक्षा झालीच पाहिजे. जे गुन्हेगार आहेत त्यांना अटक झाली पाहिजे आणि याच्यामध्ये कोणालाही सोडणार नाही असं खुद्द आमचे मुख्यमंत्री devendrafadnavis साहेब यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. तरी सुद्धा सातत्याने आमदार धस हे ज्या भाषेत बोलत आहेत, मग मला त्यांना विचारायचंय की तुम्हाला आपल्या मुख्यमंत्र्यावर, तुम्ही ज्या पक्षात आहात त्या वरिष्ठ नेत्यांनी जे काही सांगितलेलं आहे की एकाही गुन्हेगाराला सोडणार नाही, हे तुम्हाला मान्य नाही का? बर, गुन्हेगारी झाल्यानंतर, ती हत्या झाल्यानंतर नक्कीच ते घरातल्यांचा आक्रोश हा मोठा आहे, त्या निशब्द आहोत. ही घटना घडल्यानंतर मारेकऱ्यांना फाशीच झाली पाहिजे. परंतु काल मला वाटतं सुरेश धस यांनी हिरोईनांचा दाखला दिला, तेव्हा कुठेतरी वाटलं की याला राजकीय पोळी भाजून घेणं म्हणतात. त्यांना जी हत्या झाली त्या मारेकऱ्यांना शिक्षा द्यायची आहे, त्या कुटुंबाला न्याय द्यायचा आहे का या संधीचा फायदा घेऊन राजकीय पोळी भाजायची, याचा काल प्रत्यय आला. त्यांनी जी भाषा केली की अश-, अभिनेत्री अस्मिका, त्याच्यानंतर प्राजक्ता माळी, त्याच्यानंतर कलाकार सपना माळी, कोणी कुणाच्या कार्यक्रमाला जायचं, कुणाला वेळ द्यायची, काय करायचं, हे त्या अभिनेत्रींचं खाजगी आयुष्य आहे. आणि या गुन्ह्याचं गांभीर्य फार मोठं आहे. मग या गुन्ह्याच्या गांभीर्याचे कमी करण्यासाठी हा प्रत्यय केला धस यांच्याकडनं केला जातोय का, साहजिकच प्रश्न उठवणार, प्रश्न निर्माण होणार. त्याच्यानंतर अमोल मिटकर यांनी जी काही त्यांच्यावर वक्तव्य केलं, तुम्ही त्या जिल्ह्यातले आमदार आहात, तुम्ही वाटेल ती वक्तव्य करत आहात, वाटेल ते आरोप करत आहात, ठीक आहे, लोकशाहीने तुम्हाला अधिकार दिला, तुम्ही बोला, परंतु या घटनेचा तपास कायदेशीर पद्धतीने होऊन मुख्यमंत्री साहेबांनी सांगितले, अजितदादांनी सांगितले, कोणालाही सोडणार नाही, गुन्हेगारांना फाशीची शिक्षा होईल या पद्धतीनेच, अ, तपास चालू आहे. परंतु तपासामध्ये व-, व्यत्यय आणायचं काम धस हे करतायत. त्यांनी अमोल मिटकरीला पण डायरेक्ट धमकी दिली की माझ्यासारख्या रगिलाच्या मागं तू जाऊ नको, उंटाचा टिंब टिंब घेऊ नको. ही कुठली आमदाराची भाषा आहे? म्हणजे जर मला विचारायचंय तुम्हाला अमोल मिटकरींना गोळ्याच झाडायच्या असतील तर सांगा ना, अमोल मिटकरी तुझा मी खून करतो, मग आम्हाला कळेल की बीडमध्ये गुन्हेगारी कुणाची वाढलेली आहे, कोण तिथे गुन्हेगारीला प्राधान्य देत आहेत, काय लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही प्रतिनिधी म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून भूमिका मांडताय का तुम्ही राजकीय पोळी भाजताय, हे जनतेच्या समोर तुमच्याच वक्तव्यावर आले. त्याच्यामुळे आपण जे वक्तव्य करत आहात ते पुराव्यानिशी करा. तुमचे जे आरोप आहेत त्या आरोपामध्ये आता मला वाटतं तपास सी सीआयडी कडे दिलेला आहे. पुन्हा सांगते, सरपंच देशमुख यांच्या हत्येच्या मारेकऱ्यांना कोणीही सरकार म्हणून सोडणार नाही. त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होईल, आरोपी अटक होईल. कोणी आरोपी हे आहेत, कोणी आरोपी हे नाहीयेत हे सांगितल्यावर तपास होत नसतो. तिथं ती पोलीस यंत्रणा, सीआयडी असेल, वरिष्ठ हे सगळे तपास करतात आणि संविधानाप्रमाणे कायद्याप्रमाणे तपास करूनच गुन्हेगारांना नक्की त्याच्यामध्ये शिक्षा होईल. परंतु धसांनी जो गुन्हेगारीचा मोठा असा बॉम्ब फोडल्यासारखं करतायत, तर मला वाटतं आमदार धस भाऊनी पहिल्यांदा स्वतःकडे बघितलं पाहिजे का ही बीडची परिस्थिती झाली आणि याच्यामध्ये राजकीय पोळी भाजू नये, त्या देशमुख कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे म्हणून सर्व पक्षीय लोकप्रतिनिधींनी कायद्याच्या तपासामध्ये मदत करून सर्व आरोपींना शिक्षा होईल त्यांनी कामकाज करणं गरजेचे आहे. धन्यवाद.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.